नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी जे काही केंद्र पुरस्कृत योजना जी काही आहे आपली मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या जी मध्ये जी काही संबल ही जी काही उपाययोजना आहे, यामधील जी काही वन स्टॉप सेंटर ही जी काही घटक योजना आहे या योजनेसाठीच निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, नेमकी किती निधी वितरित केला जाणार आहे तोही आपण सर्व समोर पाहणारच आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा GR म्हणजे शासन निर्णय जो काही आहे तो आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 9 जानेवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहणार आहोत आणि मग शासन निर्णय पाहणार आहोत. पाहूयात प्रस्तावना. केंद्र शासनाने सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी केंद्र हिस्सा 100% रुपये 2258.46 लाख इतका निधी संदर्भ क्रमांक 3 अन्वये उपलब्ध करून दिला आहे. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात केंद्र शासन पुरस्कृत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेअंतर्गत लेखाशीर्ष 2235 B 998 खाली 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेली मूळ अर्थसंकल्पीय तरतूद 1451.88 लाख इतका निधी केंद्र पुरस्कृत बेटी बचाव बेटी पढाव केंद्र हिस्सा 100% या योजनेखाली केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 720 लाख इतका निधी पुनर्विनियोजन करून रुपये 2171.88 लाख इतका निधी केंद्र शासन पुरस्कृत वन स्टॉप सेंटर या घटक योजनेच्या लेखाशीर्ष 2235 B 998 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 4/12/2023 रोजी शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आला आहे.
म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपली जी काही वन स्टॉप सेंटर ही जी काही घटक योजना आहे, यासाठी केंद्र हिस्सा 100% 2258.46 लाख इतका निधी संदर्भ क्रमांक 3 अन्वये हा उपलब्ध हा करून दिला होता आणि त्यापैकी 720 लाख इतका निधी पुनर्विनियोजन करून एकूण जो काही निधी होता तो 2171.88 लाख इतका जो काही निधी होता तो 4/12/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार हा वितरित हा करण्यात आलेला होता. चला तर मित्रांनो, आणखी माहिती आपण याबद्दलची पाहूयात. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहत आहोत, शासन निर्णय पाहायचा आणखी आपला बाकी आहे. नेमकी शासन निर्णयामध्ये तरतुदी किती गेली आहे ती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण हा जी काही प्रस्तावना आहे ही सर्व समजून घेऊयात. केंद्र शासन पुरस्कृत मिशन शक्ती या योजनेतील वन स्टॉप सेंटर या घटक योजनेच्या लेखाशीर्ष 2235 B 998 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने या बाबीखाली रुपये 86.58 लाख इतका निधी पुरवणी मागणी प्रस्तावाद्वारे मंजूर करण्यात आला आहे. सदर लेखाशीर्षकाखाली सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षासाठी विद्यमान रुपये 2258.46 लाख इतका निधी अर्थसंकल्पित तरतूद मंजूर आहे. त्यापैकी रुपये 2171.88 लाख इतका जो काही निधी आहे तो आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 4/12/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आला आहे. सद्यस्थितीत उर्वरित निधी व पुरवणी मागणीद्वारे मंजूर असलेला रुपये 86.58 लाख इतका निधी वित्त विभागाने संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णय दिनांक 8/12/2023 अन्वये अर्थसंकल्प प्रणालीवर वितरित करण्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. वरील अनुषंगाने केंद्र शासन पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनाच्या वन स्टॉप सेंटर या घटक योजनेसाठी 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली पुरवणी मागणी प्रस्तावाद्वारे मंजूर करण्यात आलेला 86.58 लाख इतका निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की वन स्टॉप सेंटर ही जी काही घटक योजना आहे यामधील जी काही 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर जे काही आहे या उद्दिष्टाखाली पुरवणी मागणी जी काही होती ती म्हणजे की 86.58 लाख इतका जो काही निधी आहे तो वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि नेमकी अटी व शर्यती काय असणार आहे तेही आपण समोर पाहणार आहोत.
पाहूयात शासन निर्णय आता काय दिला आहे तो.
शासन निर्णय. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात केंद्र शासन पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजना वन स्टॉप सेंटर या घटक योजनेच्या वन स्टॉप सेंटर व्यवस्थापन, मानधन, कायदेशीर मदतीसह लाभार्थ्यांना सेवा, अन्न, कपडे आणि औषध इत्यादी प्रशासकीय खर्च, कर्मचाऱ्यांसाठी विमा, प्रथमोपचार, तत्काळ मदत इत्यादीकरिता लेखाशीर्ष 2235 बी 998 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर अदा करण्याकरिता विद्यमान तरतुदीमधून रुपये 86.58 लाख इतका निधी वितरित करण्यास खालील नमूद विहित अटी व शर्यतीच्या अधीन राहून मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या जे काही शासन निर्णय आहे जो काही हा यामधील जी काही 2023 ते 24मधील जी काही आर्थिक वर्षातील केंद्र शासन पुरस्कृत जी काही मिशन शक्ती ही जी काही योजना आहे, यामधील एक छत्री योजनेच्या जी काही संबल ही जी काही उपाययोजना आहे आणि यामधील जी काही वन स्टॉप सेंटर ही जी काही घटक योजना आहे, या घटक योजनेमधील जे काही व्यवस्थापना असणार आहे, म्हणजेच की त्यामधील मानधन असो, कायदेशीर मदतीसह लाभार्थ्यांच्या सेवा असो किंवा अन्न, कपडे आणि औषध इत्यादी जे काही प्रशासकीय खर्च आहे, कर्मचाऱ्यांसाठीचे जे काही विमा आहे, प्रथमोपचार आहे, तत्काळ मदत आहे इत्यादीकरिता जो काही लेखाशीर्ष आहे 2235 बी 998 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने जे काही आहे त्यामधील जी काही विद्यमान तरतूद जी काय आहे 86.58 लाख इतका जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यासाठी शासनाने मान्यताही दिली आहे. त्यासाठी जे काही अटी व शर्यती आहे ते खालीलप्रमाणे आहे, तेही आपण सर्व पाहणार आहोत. पाहूयात अटी व शर्यती. सदर निधी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेच्या वन स्टॉप सेंटर या घटक योजनेच्या SNA खात्यात तत्काळ वर्ग करावा. वन स्टॉप सेंटर या घटक योजनेअंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतरसाठीचा SNA खात्यामधील निधी खर्च करण्यासाठी प्रस्ताव, बाह्यनिहाय प्रलंबित दायित्वाचा निधी मागणी प्रस्ताव वर्षनिहाय या संस्थानिहाय केंद्रनिहाय शासनाने मान्यतेस्तव सादर करण्यात यावा. सदर निधी खर्च करताना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व वित्त विभागाच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. प्रस्तुत योजनेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी खर्च झाल्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी शासनास सादर करण्यात यावे. सदर घटक योजनेवरील खर्चासाठी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच लेखा अधिकारी महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2023 / प्रत क्रमांक 40/ अर्थ 3 दिनांक 8/12/2023 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे हा जर का डाउनलोड हा जर का करायचा असेल तर तुम्हाला ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा डाउनलोड हा करता येणार आहे. आणि जर का तुम्हाला हा GR download करता नाही आला तर काही हरकत नाही, आपण आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्या ठिकाणी याबद्दलची जी काही PDF असणार आहे तीही दिली आहे, त्या ठिकाणून तुम्ही ही जी काही PDF आहे ती डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.